भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. भाग एकशे पस्तीस. सरदार तात्यासाहेब हात हलवत बडोद्याच्या राजदरबारात परत आले तेव्हा श्रीमंत मल्हारराव महाराज विलक्षण संतापले होते. परंतु त्यांनी हार खाल्ली नव्हती. यशवंतराव नावाचा दुसरा सरदार अक्कलकोटला जायला तयार झाल्यावर महाराजांनी उंची मौल्यवान वस्त्रे, उत्तम प्रतीचे हिरे, सोने, चांदी असे भरपूर जडजवाहीर पाठवून स्वामींना खुश करायचा बेत केला आणि यशवंतरावांना अक्कलकोटला धाडून दिले. सरदार यशवंतराव अक्कलकोटला आले आणि महाराजांनी दिलेला नजराणा स्वामींपुढे ठेवला. सभोवती जमलेल्या लोकांचे डोळे चमकले. स्वामींना अंतर्ज्ञानाने महाराजांचा नेमका डाव कळला होता. त्या जडजवाहिराकडे न पाहता स्वामी एकदम म्हणाले, या यशवंतरावाला बेड्या ठोका. लोकांना स्वामींच्या बोलण्याचा अर्थच कळेना. यशवंतरावांचे पाय तर स्वामींचा क्रुद्ध स्वर ऐकून एकदम लटलटा कापायला लागले. समर्थांच्या नजरेसमोरून ते दूर झाले. इतक्यात त्यांच्या मागोमाग एक स्वार आला आणि त्याने त्यांच्या हातात महाराजांचा खलिता ठेवला. महाराजांनी यशवंतरावांना ताबडतोब माघारी बोलावून घेतले होते. जाताना स्वामींचे साधे दर्शनसुद्धा न घेता यशवंतराव बडोद्याला गेले. यशवंतरावांनी राजदरबारात प्रवेश केल्याबरोबर महाराजांनी त्यांना बेड्या ठोकल्या. त्यांच्यावर महाराजांनी खुनाचा आरोप ठेवला होता. आश्चर्य म्हणजे चौकशीत तो आरोप खरा झाला आणि यशवंतराव तुरुंगात गेले. स्वामींचे शब्द खरे ठरले. महाराजांनीच यशवंतरावांना बेड्या ठोकल्या होत्या. मग मात्र मल्हाररावांनी अक्कलकोटला कोणालाच पाठविले नाही. त्यांच्या हे कधीच लक्षात आले नाही की कुबेराची सारी संपत्ती जरी स्वामींसमोर ओतली असती तरी स्वामी बडोद्याला गेले नसते. कारण बडोद्याचे महाराज अहंकारी आणि अभक्त होते. स्वामींना मनापासून शरण गेलेल्या कुठल्याही भक्ताला स्वामी जवळ करतात हे त्यांना शेवटपर्यंत कळले नाही. देव पृथ्वीवर अवतरला आहे याची जाणीव त्यांना झाली नाही. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. असाच आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू देत.